तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जसं की तुम्ही जर आपल्या YouTubeच्या व्हिडिओ बघितले असेल तर तुम्हाला माहिती आहे की आपण स्वतःला चॅलेंज दिला होता की आपल्याला तीस दिवसामध्ये YouTubeचे एक हजार सबस्क्रायबर्स कंप्लीट करायचे होते. पण आपले तीस दिवसामध्ये YouTubeचे एक हजार सबस्क्रायबर्स कंप्लीट झाले नाही. आणि मी जेव्हा चॅलेंज चालू होता आपला तीस दिवसाचा, तेव्हा तुम्हाला अशी गोष्ट सांगितली होती की जर आपले तीस दिवसामध्ये YouTubeचे एक हजार सबस्क्रायबर्स कंप्लीट झाले तर आपण आपला फ्रीमधला ग्राफिक डिझाईनचा क्लास लॉन्च करू. पण आपले तीस दिवसामध्ये एक हजार सबस्क्रायबर्स कंप्लीट झाले नाही. तर माझा आजचा तुम्हाला सर्वांना हा प्रश्न आहे की आता आपले तीस दिवसामध्ये एक हजार सबस्क्रायबर्स तर कंप्लीट झाले नाही, पण आपण आपला फ्रीमधला ग्राफिक डिझाईनचा क्लास आत्ता लॉन्च करायला पाहिजे का का किंवा एक हजार सबस्क्रायबर झाल्यानंतर अपलोड करायला पाहिजे? हे तुमचं जे काही मत आहे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता बऱ्याच जणांचं मला नाही का मेसेज आले की तुम्ही क्लासमध्ये व्हिडिओच्या आपल्या चॅलेंज डे चालू होते तेव्हा तुम्ही सांगितले की आपण तीस दिवसामध्ये एक हजार सबस्क्रायबर झाल्यानंतर ग्राफिक डिझाईनचा क्लास लॉन्च करणार आहे. तर आम्ही पण उत्सुक होतो त्या गोष्टीमुळे, आम्ही चॅनलला सबस्क्राईब पण केलं, तुमचे व्हिडिओ पण बघतो, पण आम्हाला ग्राफिक डिझाईन शिकायची आहे, तर तुम्ही आत्ता ग्राफिक डिझाईनचा क्लास अपलोड करा. तर त्यामुळेच माझं असं म्हणणं आहे, जर तुमचा चांगला सपोर्ट असेल तर मी आत्ताही ग्राफिक डिझाईनचा क्लास अपलोड करायला तयार आहे, मला काहीच हरकत नाही, पण तुमचा चांगला सपोर्ट भेटला पाहिजे आपल्या क्लासला, ठीक आहे. आणि असं काही नाही की तुम्ही मोबाईलवरून सुरुवात केली तर नाही का कम्प्युटर पाहिजे सुरुवातीला स्टार्टिंगला, असं काहीच नाही, तुम्ही मोबाईलवरून पण सुरुवात करू शकता. आणि बऱ्याच जणांचा प्रश्न होता की कॉम्प्युटरचा क्लास राहणार आहे का मोबाईलवरचा, तर आपला क्लास पूर्ण मोबाईलवरचाच आहे. हा मोबाईलवरूनच तुम्हाला मी पूर्ण गोष्टी शिकवेल, जेणेकरून तुम्हाला पण समजेल की मोबाईलवरून पण आपण एडिटिंग करू शकतो, चांगलं इन्कम पण करू शकतो आणि चांगलं इन्कम झाल्यानंतर मग नंतर आपण पी सी घेऊ शकतो. तर माझ्या मनाचा हेतू एवढाच आहे की तुम्ही फक्त मेहनत करा, मोबाईलवरून असो किंवा कॉम्प्युटरवरून असो, चांगला आपला व्यवसायाला एकदा ग्रोथ मिळाली तर आपलं नाव चांगलंच मोठं व्हायला सुरुवात होते. तर मग आता याबद्दल तुमचं मत काय, क्लास घ्यायला पाहिजे आता की एक हजार सबस्क्रायबर्स कंप्लीट झाल्यानंतर घ्यायला पाहिजेत, तर ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला एडिटिंगशी रिलेटेड काही प्रॉब्लेम असतील ते पण मला कमेंटमध्ये सांगा. आणि हो, एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की बऱ्याच जणांना असा प्रश्न आहे की आपल्याला कोर्समध्ये काय शिकायला भेटणार, तेव्हा क्लासमध्ये काय काय शिकायला भेटणार, व्हिडिओ एडिटिंग, ग्राफिक्स वगैरे जे काही पूर्ण डिटेल्स आहे, बॅकग्राऊंड कसे क्रिएट करायचे, हे सर्व सर्व तुमचे जेवढे पण क्वेश्चन आहे त्याचं उत्तर मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये देईल. म्हणजे जेणेकरून हा व्हिडिओ फक्त आपल्यासाठी आहे की तुमचं मत मला जाणून घ्यायचं आहे की आपण क्लास लॉन्च करायला पाहिजे किंवा एक हजार सबस्क्रायबर झाल्यानंतर लॉन्च करायला पाहिजे का, यामुळे आम्ही क्लास हे व्हिडिओ आपण अपलोड केला यूट्यूबला. पण जर तुम्ही या व्हिडिओसाठी ते क्लाससाठी तयार असाल, तुमचं जर चांगला सपोर्ट असेल तर मी जो नेक्स्ट व्हिडिओ राहील आपला येणारा त्यामध्ये पूर्ण गोष्टी तुम्हाला सांगेल की आपल्याला क्लासमध्ये काय काय शिकवलं जाईल, ॲप्लिकेशन कोणते कोणते लागतील, तुम्हाला काय काय सगळ्या गोष्टी, बॅकग्राऊंड कसं क्रिएट करायचं, सगळं सगळं जे काही मी क्लासमध्ये शिकवणार आहे ते सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नेक्स्ट स्टेप बाय स्टेप. आणि नक्कीच जेवढे व्हिडिओ मी जेवढे मी टॉपिक तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगेल नेक्स्ट शिकवण्याचा प्रयत्न करेल, जेणेकरून ज्या आता काही काही गोष्टी कशा असतात, काही काही वेबसाईट मी तुम्हाला यूट्यूबला नाही सांगू शकत, जेणेकरून यूट्यूबला व्हिडिओवर कॉपीराईट येऊ शकतो. ठीक आहे, ज्या ज्या गोष्टी सांगण्यासारख्या आहेत त्या सर्व तुम्हाला गोष्टी मी सांगेल आणि ज्या गोष्टी मी यूट्यूबवर नाही सांगू शकत तर आपण एखादा व्हॉट्सअप ग्रुप चालू करू, काय हरकत नाही. व्हॉट्सअप ग्रुप चालू करू आपण, त्यामध्ये सर्वांना ॲड करू आणि तिथे आपण डिस्कशन करत जाऊ हे सर्व गोष्टीचं. सो आता आजच्या व्हिडिओमध्ये एवढं सांगा मला की हा क्लास मी चालू करायला पाहिजे आता की एक हजार सबस्क्रायबर्स कंप्लीट झाल्यानंतर चालू करायला पाहिजेत. तर ही व्हिडिओ तुम्ही चॅनलला पण आधी सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या एडिटर मित्रांना पण आपल्या चॅनलची लिंक शेअर करा, जेणेकरून त्यांना पण माहिती असायला पाहिजेत की आपण ग्राफिक डिझाईन शिकवत आहे. तीही अगदी फ्री आहे, आम्ही कुठलेही तुमच्याकडून चार्जेस घेणार नाही. आत्ता नाही, पूर्ण व्हिडिओ संपेपर्यंत कधीच घेणार नाही. असंही नाही की अर्धा क्लास शिकवेल आणि नंतर बोलेल की तुम्ही सबस्क्रिप्शन वगैरे घ्या यूट्यूब चॅनलचं, असं काहीच होणार नाही. तुम्हाला पूर्ण अगदी फ्रीमध्ये मी हा क्लास शिकवणार आहे. जेवढं मला येतं, जेवढं मी ज्या गोष्टी मी शिकली आहे, ज्या गोष्टी मी ज्या गोष्टीमध्ये एडिटिंग करून मी पैसे कमवत आहे, तसंच मलाही वाटतं तुम्हीही इन्कम करायला पाहिजे. सो त्या हेतूने मी तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करत आहे. आणि जर तुम्हाला भविष्यामध्ये जर ऑनलाईन कुठं ऑफलाईन क्लास करायचा आहे एकदम प्रोफेशनल लेवलचा, त्यासाठी पैसे वगैरे पण तुम्ही इथून जमा करू शकता. तुम्ही ग्राफिक्समधून तुम्ही इन्कम करा, चांगलं एडिटिंग करा, मेहनत करा आणि तुम्ही नंतर प्रोफेशनल लेवलला कुठे क्लास केला तरीही चालेल कॉम्प्युटरचा. तर ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आता भेटू आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. जर तुमचा हो असेल हे या ग्राफिक डिझाईन क्लाससाठी तुमचा जर सपोर्ट असेल तर मी नक्कीच ग्राफिक डिझाईनचा क्लास लॉन्च करेल. आणि पुढचा व्हिडिओ जो राहील आपला तर त्यामध्ये मी पूर्ण तुम्हाला ग्राफिक्सशी रिलेटेड पूर्ण गोष्टी सांगणार आहे की आपण का क्लासमध्ये काय काय शिकवणार आहे आणि कोणते कोणते ॲप्लिकेशन यूज करणार आहे आणि सर्व सर्व बेसिक टू ॲडव्हान्स मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तुमच्या एडिटर मित्रांना पण हा व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, इन्स्टा स्टोरी ठेवा, जेणेकरून सर्वांना माहिती झालं पाहिजे की आपण फ्रीमधला ग्राफिक डिझाईन क्लास लॉन्च करत आहे आणि चांगला आपल्याला सपोर्ट भेटला पाहिजे. तर भेटू आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि हो, तोपर्यंत आपल्या टेलिग्राम आणि इन्स्टा पेजला पण फॉलो करून ठेवा, कारण की इन्स्टाला आपण ज्या कोणत्या ट्रेंडिंग गोष्टी असतात त्याची व्हिडिओ आपण तो अपलोड करतो, शॉर्ट्स व्हिडिओ पण पोस्ट करतो आणि त्या इन्स्टाला आपण कॅपकटचा रिलेटेड कोर्स पण लॉन्च केला आहे, तो इन्स्टाला पण फॉलो करून घ्या. टेलिग्रामला सुद्धा जॉईन करा, टेलिग्रामला आपण डेली मटेरियल पोस्ट करत असतो, टेलिग्राम चॅनलला चॅ जॉईन करून घ्या, इन्स्टाला पण फॉलो करून घ्या. चला तर मग भेटू आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये.